महाराष्ट्रातल्या कुठल्याही सरकारमधला ऐतिहासिक निर्णय,
हे सरकार ऐतिहासिक आहे, हे सरकार ऐतिहासिक आहे,
शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आजपर्यंतच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही सरकारमधला ऐतिहासिक निर्णय, या निर्णयाचा मी या राज्याचा कृषी मंत्री म्हणून मनपूर्वक माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत करतो आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याच्या जातीकडून त्यांचं अभिनंदनही करतो. आणि ऐतिहासिक मी यासाठी म्हणलं की याचपर्यंत फक्त हेक्टरी दोन दोन हेक्टरी मदत केली जायची, पण ही मदत तीन हेक्टरपर्यंत दिली जाणार आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांचे जिरायतीमधील सर्व पिकांसाठी घेतलेल्या तेरा हजार सहाशे कोटी रुपयाच्या मदतीसाठी बागायतदारीसाठी सत्तावीस हजार आणि बहुवार्षिक पिकासाठी छत्तीस हजार प्रति हेक्टर बहुवार्षिक पिकासाठी आणि इतरसाठी तीन हेक्टर, या निर्णयाबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
हे सरकार ऐतिहासिक आहे असे दावे प्रचंड मोठ्या प्रमाणात करायचे, लोकांना प्रभावाखाली ठेवायचं, प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटी शून्य. आमची मागणी होती आता पंचवीस टक्के अग्रिम देण्याची घोषणा याच कृषी मंत्री महोदयांनी दिवाळीच्या आधी केलेली होती. मी सभागृहात भाषण केल्यानंतर आमच्या भागातल्या लोकांच्या नावाने, म्हणजे ज्यांना नऊशे रुपये सातशे रुपये मिळालेले आणि ज्यांना तीन हजार रुपये मिळणं अभिप्रेत होतं त्यांच्या नावाने उरलेले पैसे त्यानंतर वर्ग करण्यात आले. त्यामुळं घोषणा मोठ्या करायच्या पण शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही. आजही विमा कंपन्यांच्या बाबतीत आम्ही काय निर्णय घेणार याविषयी मुख्यमंत्र्यांच्या भाषणात कोणत्याही प्रकारे म्हणजे विमा कंपन्यांनी नुकसान जो शेतकऱ्यांना झाले ते पूर्णपणाने भरून दिलं पाहिजे, ज्या ज्या भागात झाले त्या भागात, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी कोणता चकार शब्द काढला नाही.